मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सत्तेवर आल्यापासून खरं तर ह्या सरकारला पनवती लागली का ह्या सरकारचा पायगुण चांगला नाही? खरं तर हे आता शोधणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मागचं सरकार होतं की आत्ताचं सरकार असू द्या, एकाच पक्षाचं वेगळं वेगळं सरकार आहे, परंतु या सरकारच्या पाठीमागचं शुक्ल काष्ट काही संपायला तयार नाही. एका बाजूला राज्याच्या सत्तेमध्ये सत्तेचा बाजार मांडला गेलाय, स्वार्थी बाजार मांडला गेलाय, लोकांच्या भावनांशी खेळ होतोय. आणि तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी प्रमुख आणि खरं बोलण्याचा प्रयत्न करतो, परखडपणे मांडण्याचा प्रयत्न करतो. एका पक्षाचं सरकार असू द्या किंवा तीन पक्षाचं सरकार असू द्या, या लोकांना पैशापुढं लोकांच्या संवेदना सुद्धा कळत नाहीत. लोकांच्या भावनांचा यांच्याकडं चुराडा करण्यासाठीच ही लोक सत्तेवर आलीत. आणि आमची भोळी बाबडी जनता पैशावर विकली गेली, विकली जाते आणि भविष्यात सुद्धा पैसे वाटल्यानंतर लोक ज्याचे पैसे असतील त्याला मतदान करतील. म्हणजे प्रामाणिक सध्या पूर्ण जिल्ह्यामध्ये फावलं गेलंय, महाराष्ट्रात फावलं गेलंय, म्हणून बांधून मारलं जातं. कधी इथं पुण्यातली घटना आहे, हातपाय तोडून मारलं जात आहे. कधी काही ठिकाणी अमानुषपणे अत्यंत निर्दयी पद्धतीनं मारहाण केली जाते आणि काही ठिकाणी तर मस्साजोग सारख्या प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असून सुद्धा मानवी वृत्तीला काळीमा फासेल अशा निर्घृण पद्धतीनं मारलं जात आहे, तरी सुद्धा राज्याचे गृहमंत्री ऊ सुद्धा करायला तयार नाहीत. म्हणजे त्यांना वाईट वाटायला तयार नाही, त्यांचं कुठल्या गोष्टीकडं गांभीर्यानं लक्ष द्यायला तयार नाहीत. मला असं वाटतं तुमची माणसं आहेत, तुमची माणसं अशीच मरू द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही. आम्ही मात्र सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी लाभार्थी आहोत. आणि मग ही सगळी प्रमुख विषय म्हणजे आज एका ट्रक ड्रायव्हर जालन्याच्या मुलाला बीड जिल्ह्याच्या आष्टीच्या क्षीरसागर नावाच्या व्यक्तीने काय कामात कसूर केला असेल, निर्घृण पद्धतीनं मारलं.
मला त्यांचं नाव म्हणजे घेऊ वाटत नाही, कारण किती प्रकरणं सांगायची. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीला अजून न्याय मिळालेला नाही. मस्साजोगच्या संतोष देशमुखांना अजून न्याय मिळाला नाही. गृहमंत्री राज्याचे उ किंवा चू करायला तयार नाहीत. अहो, एवढंच काय, खोक्या उर्फ तो सतीश भोसले हा झाला मी मांडत असलेला निगेटिव्ह भाग. पॉझिटिव्ह भाग मात्र सत्तेचा बाजार त्या ठिकाणी मांडला जातोय. विधान परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. एका फडणवीसांनी दुसऱ्या जोशीला आमदारकी दिली, हा फार मोठा भाग नाही, हा काही चमत्कार नाही. कोरटकरच्या भाषेत सांगायचं झालं तर राज्याचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, ते सुद्धा ब्राह्मण आहे, आणि एका ब्राह्मणाने दुसऱ्या जोशी नावाच्या ब्राह्मणाला विधान परिषदेची उमेदवारी देणं किंवा आमदार करणं हा काही चमत्कार नाही. एका ब्राह्मणाने दुसऱ्या ब्राह्मणाची केलेली सोय आहे. कोरटकरच्या भाषेतलं हे उत्तर आहे. पण दुसऱ्या बाजूला मराठा बहुजन समाजाची फक्त लढायला, मरायला आणि मग चरायला कोण, मलिदा खाणार कोण, याचं सुद्धा आत्मपरीक्षण झालं पाहिजे. म्हणून स्वार्थाचा बाजार मला वाटतो. विधान परिषदेच्या निवडणुका त्या ठिकाणी उद्या शेवटचं तारीख आहे. आचारसंहिता सुद्धा प्रकार सरकार विरोधी असल्यामुळं एका 350 वर्षाच्या थडग्यातून औरंगजेबाचा सारखा क्रूरकर्मा इथल्या राज्यकर्त्यांना आणि हिंदुत्ववाद्यांना मिसकॉल देतोय, स्वप्नात येतोय आणि त्याच्यावर राजकारण होतंय. तो स्वराज्याचा औरंग्या शत्रू आहेच, त्याचं कुणीच समर्थन करणार नाही. पण आमच्या शिवाजी महाराजांचा लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकांच्या हृदयात असलेला शिवाजी महाराजांचा इतिहास, जो पराक्रमाचा आहे, जो संघर्षाचा आहे, जो रयतेचा आहे, जो कुळवाडी कुळभूषण आहे, जो बहुजन प्रतिपालक आहे, त्या राजाचा इतिहास तुमच्या जातीवादी धोरणामुळं तो पुसून टाकण्यासाठी औरंग्याच्या त्या कबरीचा वाद काढला जातो आणि तीनपट टुकार लोकांच्या स्टेटमेंटमुळं औरंग्याच्या कबरीला आता Z+ सुरक्षा जर मिळत असेल, सरकारचा तिथं पैसा आणि मॅनपॉवर जर खर्ची होत असेल, स्वार्थाचा बाजार महाराष्ट्रात सुरू आहे की नाही? मित्रांनो, हा मुद्दा मला आपल्या समोर फक्त प्रेझेंट करायचा होता. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात राहूया. मित्रांनो, मी Santosh Shinde नेहमी आपल्यासमोर भूमिका मांडत असतो. मी जी भूमिका मांडतो ती महाराष्ट्राच्या हिताची मांडतो. राज्यकर्त्यांविषयी सतत वाईट बोलणं हा काय माझा धंदा नाही किंवा ते माझे शत्रू नाहीत. सरकार कुणाचंही असू द्या, सरकारमध्ये जे बसतात त्यांच्या विरोधात आपला सर्वसामान्यांचा, शोषितांचा, पीडितांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, माणसांचा लढा आहे जो हक्क अधिकारासाठी असतो. आज तीच माणसं हक्क अधिकारासाठी कितीही भांडली, एक तर त्यांना न्याय तर मिळत नाही, परंतु त्यांच्या हत्या आता महाराष्ट्राच्या सध्याच्या समाजकारणात, राजकारणात होताना दिसत आहेत. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट कुठलीही असू शकत नाही. म्हणजे मी संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता आहे आणि राज्यात होणाऱ्या घटनेबद्दल बोलतोय म्हणून माझा द्वेष फडणवीसांबद्दल आहे, अजिबात नाही. लाडक्या भावांना राज्यातल्या लाडक्या बहिणींनी निवडून दिलंय. या सत्तेमध्ये विरोधकांचा वाटा आहे की नाही मला माहित नाही, परंतु सत्ताधाऱ्यांचा इतका भक्कम वाटा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पैसे पोहोचवलेत, सगळ्यांनी प्रामाणिकपणे कॉलर टाईट ठेवून पैसे घेऊन मतदान केलंय आणि मतदान अशा पद्धतीचं केलंय, पाशवी बहुमत सत्ताधाऱ्यांना दिलंय. आता फक्त लोकांच्या प्रश्नावर सरकार किती गांभीर्यानं काम करतं हे मी दररोज सकाळी उठल्यानंतर संध्याकाळपर्यंत विचार करतो. शेवटी एवढीच खुणगाठ बांधून सरत्या दिवसाच्या शेवटपर्यंत हाच विचार करतो. बालंट बरोबर. मी कशासाठी लाईव्हला आलोय? पवार शिंदेचे असतील, त्या लोकांनी जर ही व्हिडिओ ऐकत असतील तर माझी डोळ्यांनी तर तुम्ही पहा, नेहमी विषय काढतोय, आत्ता सुद्धा काढणार. तुमच्यात असेल हिंमत, सत्ताधाऱ्यांमधल्या शिवप्रेमी कार्यकर्त्यांमध्ये, स्वार्थी लोक शिवप्रेमी नसतात, त्याच्या मागे शेपट सत्ताधारी आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, आमदार खासदार वगैरे असतील. तुमच्यात जर स्वाभिमान असेल तर फक्त एकदा प्रश्न विचारा फडणवीस साहेबांना राज्यात आणि केंद्रात मोदी साहेबांना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाचं भूमिपूजन झालं, जलपूजन झालं, मोदी साहेबांनी इव्हेंट केला, फडणवीस साहेबांनी उद्ध्वस्त करायचे, बिलकुल करा. प्रश्न विचारण्याची हिंमत तुमच्यात आहे का? या तुम्हाला जन्माला घातलेल्या गोष्टीचं सार्थक होईल, अन्यथा फुकट तुम्ही जन्माला आल्यावर पेढे वाटले आणि तुम्ही फक्त लाचार फौजांचे तुम्हाला मिरच्या झोंबल्या पाहिजेत. आणि हा प्रश्न तितकाच गंभीर आहे, कारण पोटतिडकीने गेली 10, 12, 15, 20 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय, आम्ही संघर्ष केला. समुद्रातल्या शिवस्मारकाचं काय झालं? सरकार का त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय? सरकारला मोदींना दिली असं म्हणायचं का? हा माझा सगळ्यात महत्वाचा पहिला आणि जिवंत प्रश्न होता. माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्ही गांभीर्याने ऐक. जो जो कोणी अतिक्रमण करेल तो तो शत्रू आहे, तो स्वराज्याचा शत्रू आहे असं आपण थेट म्हणूया. ते कुणीही असू द्या. शेजारी टिळकवाडा कसं काय? टिळकवाडा हा सिंहगडावरचं अतिक्रमण नाही का? जर त्यांनी खरेदी केली असेल विकत आणि तुम्हाला त्या छत्रपती संभाजीनगर मधील औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची म्हणून जळफळाट होतोय. सिंहगडावर आम्ही नेहमी जातो. अजून सरकारने द्यावं वाडा, गायकवाड वाडा दिलेला कधी केसरी वाडा आणि आता टिळक वाडा झाला कळालं नाही, पण तो लोकहितासाठी दिला होता. आज त्याचा प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून, वैयक्तिक प्रॉपर्टी म्हणून वापर होतोय. संशोधनाचा विषय आहे, परंतु त्या सयाजीराव गायकवाडांपासून आत्तांच्या गायकवाडांपर्यंत, जामरे पाटलांपासून शिवाजीनगर गावठाण आणि लाल महालाच्या त्या सगळ्या परिसरामध्ये स्वराज्याची, मावळ्यांच्या संघर्षाच्या इतिहासाची पाऊलखूण आज सुद्धा आहे. तथाकथित काही लोक पुसण्याचा प्रयत्न करतात, पण सच्चे शिवप्रेमी ते होऊ देणार नाहीत. म्हणून सिंहगडावर अतिक्रमण जर असेल म्हणतोय, लक्षात घ्या, आणि त्याची माहिती कोणाकडे असेल सिंहगडावरच्या त्या टिळकवाड्याची, तर तो वाडा कसं काय त्या सिंहगडावर, आणि जर अतिक्रमण असेल तर काढून टाकलं पाहिजे. हा माझा दुसरा प्रश्न आहे. तुम्हाला त्या कबरीचं फार द्वेष वाटतो तर सगळे गड किल्ले छोटे मोठे सगळे हे अतिक्रमण मुक्त झाले पाहिजेत. यासाठी सरकार काय प्रयत्न करणार आहे याचं उत्तर सुद्धा मला मिळालं पाहिजे. आणि तिसरा साधा आणि आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे सरकार पुरस्कृतच काही लोक काही मुद्दे प्लांट करतायत.
18 पगड जाती, 12 बलुतेदार, मराठा बहुजन समाजाचं जेवढ्या काही जाती धर्माची लोक आहेत त्यांनी मिळून महाराष्ट्र झालेला आहे. त्यांनी सगळ्या लोकांनी मिळून या देशाची निर्मिती झाली. भाषावार वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगळी वेगळी लोक राहतात. महाराष्ट्र गिळून टाकण्यासाठी इतर राज्यातून लोक इथं आलीत. कायद्याने त्यांना अधिकार दिलाय, त्याच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही. लुटा आमचा महाराष्ट्र, काय लुटायचा आहे तो. आमचे राज्यकर्ते सुद्धा त्यांचेच परप्रांतीयाचेच धार्जिने आहेत, हा मुद्दा वेगळा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं काही त्यांच्या लोकांच्या संघटनेच्या विचारांच्या वतीनं वारंवार काही मुद्दे प्लांट केले जात आहेत आणि त्याच्यात सामाजिक आणि धार्मिक विद्वेष पसरवण्याचं काम होत आहे. कधी म्हणतात हिंदू खतरे में है, हिंदुस्तान म्हणतात, हिंदूंची संख्या जास्त आहे म्हणतात, मग हिंदू कसं काय खतरे में आहे हा मला नेहमी पडलेला प्रश्न आहे. परंतु असं कुणालाही वाटत नाही. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत अशी लहानपणापासून प्रार्थना म्हणायची प्रत्येकाला शिकवली. जय हिंद जय महाराष्ट्र म्हणत असताना ऊर भरून येतो. त्या भारतामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम भडकवले जातात, हिंदू विरुद्ध दलित भडकवले जातात, जाती जातीमध्ये वाद लावले जातात, धर्माधर्मामध्ये वाद लावले जातात. उच्चवर्णीय स्वतःला फार ग्रेट समजणारे इतरांना शूद्र ठरवतायत. आमच्या राजाला शूद्र ठरवलं, राज्याभिषेक नाकला. आजही त्यांची पिलावळ वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इतिहास बदनाम करते. आधुनिक औरंगजेब अनाजी पंत आजही जिवंत आहेत. मला एवढंच म्हणायचंय, जो काही जातीय धार्मिक विद्वेष महाराष्ट्रात पसरवला जातोय त्यासाठी सरकार काही ठोस पावलं उचलणार आहे का? एखाद्या आमदाराने, एखाद्या लोकप्रतिनिधीने, एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या एखाद्या जातीयवादी व्यक्तीने चुकीचे स्टेटमेंट, चुकीची वक्तव्य, वाचाळवीरासारख्या कुठल्याही हलालपासून सुरू झालेला प्रवास झटक्यापर्यंत येऊन बसतो, धार्मिक विद्वेष पसरवला जातो त्या सगळ्यांपर्यंत. आणि काही चंगू मिंगू आणि इतर लोक ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देतात, विष कालवण्याचं काम करतात. मला एवढंच म्हणायचं आहे, समता समानता बंधुता प्रशासन राबवणार आहे की नाही आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रात निर्माणच झाला नाही पाहिजे यासाठी सर्वांना गुन्हेगार गोविंदाने राहण्याचा, ठेवण्याचा, वागवण्याचा सरकार प्रयत्न करणार आहे की नाही? कारण हा प्रश्न इतका बोचतोय.
एखाद्याने गुन्हा केला, एखादा व्यक्ती आरोपी असला, त्याच्या जातीवरून त्याला टार्गेट केलं जात आहे, त्याची अख्खी जात आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केली जाते. तुम्ही बीडच्या प्रकरणावरून बघा किंवा अजून कुठल्याही प्रकरणावरून जातीला टार्गेट केलं जात आहे. जातीला टार्गेट करणं म्हणजे अख्ख्या त्या जात समूहाला टार्गेट करणं, सगळ्यांना शत्रू ठरवणं, हे विद्वेषाचं राजकारण सत्ताधारी प्लान करतात असं माझं थेट याच्यासाठी म्हणणं आहे. यांचीच लोक आहेत जे चुकीचं वक्तव्य करतात किंवा जे चुकीच्या इतिहासाचं दाखले देऊन इतिहास बदनाम करण्याचं काम करतात. म्हणून मी म्हणतोय की प्लांट केले जातात आणि इथल्या मराठा बहुजन समाजातील पोरांना भडकवण्याचं काम करतंय. हे प्रशासन थांबवणार आहे की नाही? मला एक मेसेज मी सुंदर वाचला, भला मोठा आहे, मला दोन ओळी फार आवडल्या आणि त्यात सांगून मी शेवट करतो. तो मेसेज पोलिसांचा आहे आणि पोलिसांनी आवाहन केलंय, आई वडिलांना खास करून आवाहन केलंय, नंतर नागरिकांचा, नंतर कायद्याचा आणि नंतर पोलिसांचा. कसं डिसिप्लिन पाळायचंय, चुकलं तर शिक्षा शिक्षकांनाच देऊ द्या, वेळ प्रसंगी दोन थोबाडीत किंवा हातावर छडी मारू द्या. लहानपणीच पोरांना कुणाचा तरी धाक राहू द्या, जेणेकरून घरी आल्यावर तुमचा धाक, शाळेत असल्यावर शिक्षकांचा धाक, पोरं नाकाच्या रेषेमध्ये चालतील किंवा पोरांना शिस्त लागेल. एकदा लहानपणी चांगल्या गोष्टीबद्दल माहिती मिळाली किंवा चांगल्या गोष्टीचं ज्ञान मिळालं, चूक केली असेल तर जर लहानपणीच पनिशमेंट मिळाली, आयुष्यभर ते पोरग, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, नंतर आयुष्यभर चुका करणार नाही, चुकीच्या मार्गाला जाणार नाही किंवा चुकीच्या कळपात सुद्धा सहभागी होणार नाही. पण तुम्ही जर शिक्षक मारहाण करतात म्हणून त्यांच्यावर बंदी घालत असाल तर पोरग शेफारून जाईल आणि नंतर गुन्हा केल्यानंतर पोलिसांनी मारहाण केल्यावर तुम्हाला पोलीस वाईट दिसतील. अगोदरच त्याला जर शिक्षा दिली असती आणि सरळ केलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती. तो कुठल्या तरी गुन्ह्यात फार मोठा आरोपी झालाय होईल याची वाट बघत बसू नका. म्हणून मला ती ओळ फार आवडली. आणि आपण संघर्ष करतो, सरकारने आता त्या विरोधात सुद्धा कुठल्याही संघटनेने सरकार विरोधात आंदोलन करायचं नाही, सरकार विरोधात बोलायचं नाही म्हणून सुद्धा आदेश काढतायत, फतवा काढतायत, लोकांकडून आवाहन करून फीडबॅक घेत आहेत आणि भविष्यात कायदा केला जाईल. म्हणजे सगळीकडून सामान्य माणसाची, लढणाऱ्या माणसाची नाकेबंदी केली जाते. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलोय. तुम्हाला शिक्षकाचा विद्यार्थी असं व्हायचंय का कडक शिक्षकांचा आदर्श विद्यार्थी व्हायचंय का पोलिसांचा गुन्हेगार व्हायचंय, हे तुम्ही ठरवायचंय. सरकारच्या नेत्यांच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या कळपात जाण्यापेक्षा त्यांच्यामध्ये जाऊन चांगला कायदा किंवा लोकहितांसाठी काहीतरी करणारा चांगला नागरिक व्हायचंय, हे फक्त ठरवणं गरजेचं आहे. म्हणून मला हे मांडायचं होतं. बाकी मला कुणाविषयी काही द्वेष नाही. ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं खुर्च्या मिळवल्यात किंवा ज्यांनी कुणाचं तरी वाईट केलंय त्यांचं चांगलं होईल अशी अपेक्षा करण्यात काहीच अर्थ नाही. करणी जैसी करणी वैसी भरणी असते, हे वेगळं सांगायची गरज नाही. 6 महिन्याच्या पुढं हे सरकार किंवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय पदावर राहणार नाहीत, तेच नवीन चांगल्या मुख्यमंत्र्याची नियुक्ती करतील असं एक जणांनी भविष्यवाणी केलेली होती. ती खरी आहे का खोटे 6 महिने सरकारला पूर्ण झाल्यानंतरच कळेल. बाकी धन्यवाद. काळजी घ्या, सगळे एक संघ राहूया. कुणी काही करू द्या, सत्ताधारी असले म्हणजे सगळेच वाईट करणार आहेत अशातला भाग नाही, परंतु कुणीतरी एक छोटासा मिठाचा खडा टाकला तर अख्खं सगळं काय होतं. किंवा एक नासका आंबा, आता उन्हाळा आलाय, तो जर सगळ्या लांब राहा.